सांगली जिल्ह्यात जवळपास एक लाख पंचवीस हजार एकर द्राक्ष बागाचं क्षेत्र आहे. दरम्यान यंदा अवकाळी पावसाने मात्र सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. सांगली जिल्ह्यातील tasgaon तालुका द्राक्ष बागांचं मुख्य केंद्र मानलं जातं. या तालुक्यातच नोव्हेंबर अखेरीस व डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात झालेल्या अवकाळी पावसाचा सर्वाधिक फटका बसला. काळे व तपकिरी रंगाचे ठिपके पडून द्राक्षांचे घड कुजून गेले. द्राक्ष मण्यांवर ठिपके पडल्यानंतर दोन दिवसात पूर्ण द्राक्ष बागांचेच नुकसान झाले. मागच्या वर्षभरात द्राक्ष बागायतदारांना कधी पाऊस, कधी धुके, कधी कडाक्याचं ऊन तर कधी कडाक्याची थंडी अशा विचित्र घटनांना सामोरं जावं लागलं. यंदा द्राक्षांवर करपा रोगाचा प्रादुर्भाव झाल्यामुळे हातातोंडाशी आलेलं पिकाच सड हातातोंडाशी आलेलं पीकच सडत आहे. अवकाळी पावसामुळे घडांवर काळे व तपकिरी रंगाच्या पसरणाऱ्या ठिपक्यांमुळे सांगली जिल्ह्यातील दहा हजार एकरातील द्राक्षबागांना फटका बसला. घट कुजमुळे जवळपास दोनशे पन्नास कोटी रुपयांची द्राक्ष शेतकऱ्यांनी रस्त्यावर फेकली, अशी माहिती जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी दिली.
लेखणी सम्राट न्यूजच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल ऑन करा आणि पहा बातम्यांचे अपडेट्स.